सोलापूरच्या मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. 8 ते 10 रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता 25 रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांदा
आज सरासरी 2200-2300 रुपयाची लेवल आहे.
भाव मिळाले? आणखी
सुरुवात करूया आजचे कांदा बाजार भाव महाराष्ट्र राज्यातील.
घोडेगाव.
लाल कांदा आवक 22,000, किमान दर 200, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1000 रुपये. यानंतर संगमनेर लाल कांदा आवक 6,000, किमान दर 150 रुपये क्विंटल, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 850. पुणे किमान दर 500, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1050, आवक 12,000. पिंपळगाव बसवंत आवक 12,000, किमान दर 450, कमाल दर 1560, सर्वसाधारण दर 1100. मित्रांनो, दररोजचे कांदा बाजार भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया पुढे. सांगली भाजीपाला मार्केट आवक 4700, किमान दर 400, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1100. नागपूर पांढरा कांदा आवक 1000, किमान दर 1000, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1450. यानंतर बारामती लाल कांदा आवक 700, किमान दर 300, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1100. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, पीक माहिती. तुम्हाला कोणता व्हिडिओ लागतो ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. कोणत्या विषयावरती कांदा उत्पादन जेही तुम्हाला लागत असेल तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल शेती संबंधित. पुणे मंचरी आवक 1300, किमान दर 1700, कमाल दर 1500. आवक पारनेर आवक 21,000, किमान दर 200, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1100. अकलूज कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1000, आवक 450. यानंतर सिन्नर लाल कांदा किमान दर 4000, कमाल दर 300, कमाल दर 1200, सर्वसाधारण दर 1100. यानंतर पिंपळगाव सायखेडा आवक 8900, किमान दर 500, कमाल दर 1100. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. दररोजचे बाजारभावासाठी चॅनलला सबस्क्राईब.